उमाताई एकट्याच पिंपरीतून आहेत. ते एकूणच परिषदेमध्ये पुण्याच्या प्रश्नांची चर्चा ललित पाटील प्रकरण सोडलं तर फारशी काही झाली नाही. ओव्हरऑल परिषदेचे आमदार पुण्यातून कमी होणं याचा हा एक परिपाक समजला जावा का?
मुळामध्ये असं आहे की सभेचे लोकांनी पण चर्चा केली पाहिजे, परिषदेच्या लोकांनी पण त्याच्यावरती प्रश्न दिले पाहिजेत. परंतु शेवटी असं आहे की आता शरद रणपिसे हयात नाही आहेत, दीप्ती चौधरींची मुदत संपलेली आहे, अनंत गाडगिळांची मुदत संपलेली आहे, त्यांच्या पक्षाच्या लोकांनी त्यांना काही दिलेलं नाही आहे प्रतिनिधित्व. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षात घ्या की आता विधान परिषदेच्या निवडणुका परत जुलै महिन्यात आहेत, त्याच्यामध्ये 11 जागा रिक्त होत आहेत, त्या जागांच्या मध्ये विधानसभेत ज्यांचं बहुमत आहे त्यांच्या जागा वाढणार आहेत आणि मग त्या जागा कुठल्या शहरातून येतील हे आपण आता ठरवू शकत नाही. पण सर्व ठिकाणी आमदारांनी मांडल्या पाहिजेत प्रश्न, हे जसं खरं आहे तसं दुसरीकडे देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं लक्ष पुणे शहरावर भरपूर आहे. पुणे शहरातले लोकांमधले जे आमदार नसलेले नाना भानगिरेंसारखे लोक आहेत ते दोनदा तीनदा जाऊन शिंदेकडे सगळ्या प्रश्नांच्यावरती पाठपुरावा करून आलेले आहेत. त्यामुळे आमदार नसणारे लोकही खूप सक्रिय असल्यामुळे एखाद्या परिषदेत आमदारांनी मांडलं नसेल तर मला वाटत नाही की त्याच्यामुळे आपण लगेच सगळ्यांच्यावरती एकदम करावं. काही लोकांचे प्रश्न लागत पण नाहीत. आता हे माधुरी मिसाळ किंवा जे दोन दोन वेळचे आमदार आहेत, इव्हन चेतन तुपे आहेत किंवा कुठल्याही पक्षाचे असले तरी त्यांनी प्रश्न लावलेले असतात, पण ते प्रत्येक प्रश्न काही लक्षवेधी लागेल असं नसतं सभागृहामध्ये. त्यामुळे आपण कुणावरती एकदम ज्याला म्हणू की म्हणायचं की हे सगळे निष्क्रिय आहेत आणि लगेच ते ललित पाटलांचे झालेले आहेत चमचे, म्हणजे अमुक एकच व्यक्ती झाली की सगळे ड्रग्जचे प्रश्न सुटणार, सगळे पुणे शहराचे प्रश्न सुटणार, म्हणजे कोणीतरी मला असं वाटतं की पालकमंत्री जे आहेत आपले चंद्रकांतदादा पाटील होते, आता अजितदादा पवार आहेत, यांच्याकडे सुद्धा या प्रश्नांचा पाठपुरावा केला जाणार आहे सगळ्या संदर्भात.
ताई, पिंपरीत त्या ज्या मेणबत्तीच्या कारखान्यात जी घटना घडली त्यांच्या मृतांच्या नातेवाईकांना सुद्धा तुम्ही भेटलात. आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. मुख्यमंत्र्यांनी जी काही मदत जाहीर केली होती ती मदत त्यांना मिळालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि या सगळ्यामध्ये कारवाई जी व्हायला पाहिजे ती कारवाई पण झालेली नाही.
जो माणूस त्याचा मॅनेजर होता तो स्वतः 80-90% जखमी आहे आणि तो वॉर्डात होता. मला ते सगळ्याच पेशंट्स बरोबर तिथे होते आणि त्यांची परिस्थिती स्वतःचीच गंभीर आहे. म्हणजे आरोपी म्हणता येईल ओनरच्या वरती गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरं, पैसे त्यांना अजून मिळतील एक 8-10 दिवसात असं मला वाटतं, कारण भोरच्या केसवरून म्हणजे मुळशीची केस मी स्वतः हाताळली होती, त्याला उद्धवजीच मुख्यमंत्री होते, तर जवळजवळ 30-35 दिवसांनी पैसे मिळाले होते. त्याच्यामुळे त्याला काही काळ लागतो, पण याचा अर्थ त्यांना डावललं जाणार किंवा पैसे मिळणार नाही असं अजिबात नाही आहे. त्यामध्ये जे आहे ते जे आज ॲडमिट आहेत पेशंट त्या सगळ्यांचा खर्च ससूनमधून केला जातोय. त्यामुळे मुद्दा असा आहे की पैसे तर त्यांना त्यांचे जे आहेत ते मिळणारच आहेत, त्यातले जे आहेत ते त्यांनी त्याच्याबद्दल अजिबात गैरसमज करू नये. आणि दुसरं म्हणजे आरोपीच्या संदर्भामध्ये जो अहवाल आमच्याकडे चर्चा झाली त्यावरती स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष आहे आणि जे त्याच्या जबाबदार असतील त्या सगळ्यांच्यावरती कारवाई नक्की होईल, यात काही शंका नाही.
उलटपक्षी मी तर सूचना दिलेल्या आहेत की सगळे जे 3-3.5 हजार उद्योग आहेत त्यांना CCTV बसण्याचं बंधन करा की आतमध्ये नक्की काय चाललंय त्यांच्याकडे, नाहीतर शटर उघडून घेऊन जो आतमध्ये बिझनेस चालतो तो धोकादायक सुद्धा असू शकतो. हे कामगारांची आम्हाला काळजी आहे म्हणूनच आम्ही या सगळ्या सूचना देतोय असं मला वाटतं.
ताई, मोस्टली कंपन्यांमध्ये लहान मुलं आहेत जी 18च्या आत आहेत ती सुद्धा काम करत आहेत. तसे हॉटेल्स पण आहेत, दुकानं पण आहेत, म्हणजे पुणे पण आहेत, मुंबई पण आहे, पूर्ण महाराष्ट्रात तशी पोरं काम करत आहेत. त्याच्या संदर्भामध्ये कायदा असून सुद्धा बघितलं जात नाही.
एक आहे की बालहक्क संरक्षण आयोग आहे आणि ते अशा ठिकाणी बऱ्याचशा मुलांना पुनर्वसन परत परत करायचा प्रयत्न करतात. मी पण या सेक्शन बरोबर भरपूर काम केलेलं आहे. तर त्याच्यात असं होतं की त्यांच्या एकट्या मुलावरतीच घर असतं. म्हणजे सोलारमध्ये जो झाला स्फोट त्याच्यात असं दिसलं की 19 वर्षाची मुलगी, वडील अपंग आहे, तीच घर चालवते म्हटल्यावरती ती काम करत होती आणि मग ते 15-16 वर्षाचे असताना कामाला लागतात ही वस्तुस्थिती आहे. परंतु शिक्षण मुलांचं थांबून काम होता कामा नये, त्यांना नुसतं काम न करू देणं हा मार्ग नाही आहे. त्याच्यावर त्यांना आज आता आम्हाला समाज कल्याण विभागाने सांगितलं की शेकडो हॉस्टेल्स त्यांनी उभारली आहेत आणि तिथे मुलांची ऊसतोड कामगार किंवा अन्य मुलांची
तर हे प्रसूतीपूर्व कक्ष किती असं सुचवलेलं आहे तुम्ही नंदुरबार?
साधारणपणे आम्ही त्यांना स्पॉट्स काय काढायला सांगितले, म्हणजे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आणखीन उच्च याचे आरोग्य विभागाचे जे सचिव होते त्यांना. आणि फक्त नंदुरबारच असं नाहीये तर नंदुरबार, पालघर, नाशिक ज्या ज्या ठिकाणी आहे तर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये 6 ते 7 ठिकाणं तरी असतील अशी की ज्याच्यामध्ये वाहनं पोचत नाहीत किंवा हॉस्पिटलला पदं रिक्त आहेत किंवा व्यवस्था नाही आहे. मेन हॉस्पिटल्सवरती खूप प्रेशर आहे. दुसरं काही ठिकाणी 108च्या ॲम्ब्युलन्स पण जाऊ शकत नाहीत, इतके छोटे रस्ते आहेत. तर त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेऊन त्याला त्यांनी सांगितलं की बजेटचा प्रॉब्लेम येणार नाही असं आरोग्य विभागाने सांगितलं की त्यामुळे ज्या जिल्ह्यात जशा आवश्यकता पडतील त्याप्रमाणे आम्ही ते तयार करू. तर एक महिन्याभरात ते सुरू व्हावे तशी अपेक्षा आहे.
तर विरोधकांचा एक आरोप आहे, बडगुजर यांच्यावर लगेच SIT स्थापन होते, विधानसभेत आरोप होताच, नंतर ते गुन्हे दाखल होतो, पण तेच न्याय मग महाजनांना का नाही, महाजन यांना का नाही विधान परिषदेत? त्यांचं फक्त उत्तरावर का निभावलं जातं?
मुळामध्ये गृहमंत्र्यांनी उत्तर जे दिलं विधानसभेमध्ये त्यानुसार तो ज्याच्यामध्ये महाजन दाखवलेला तो व्हिडिओच खोटा आहे. तो व्हिडिओच खोटा जर का असेल तर त्याची चौकशी कशी करणार?
मग बडगुजरांचं तेच म्हणणं आहे, माझा व्हिडिओ खोटा आहे.
मुळामध्ये पण बडगुजरांच्या बद्दल त्याच्याकडे काही पुरावे असतील जास्त की ज्या पुराव्यांचा संबंध काही अजून इतर विषयांपर्यंत पोहोचत असेल. शेवटी सरकार त्यांच्याकडचे जे पुरावे आहेत ते योग्य वेळेला दाखवत असतं काय ते. गृहमंत्र्यांचा तो अधिकार असतो की त्याबद्दलचा तपशील जो आहे त्याचा माहिती असावा. आपण अजून तर कुठली अशी सिस्टीम झाली नाही आहे की ते पुरावे आहेत का नाही हे न तपासताच त्याच्यामध्ये क्लीन चिट द्यायची, असं तर होऊ शकत नाही. त्यामध्ये
मग तीच महाजनांना ती दिली गेली ना क्लीन चिट.
नाही, पण तो व्हिडिओच खोटा आहे असं म्हटल्यावरती प्रश्नच नाही राहिला काही.
प्रश्नच राहिला नाही तिथे. आणि ते तुम्ही ते ऐकलं नाही का त्याच्याबद्दल की ते जे त्यांचे कोण धार्मिक गुरु आहेत मुस्लिम समाजाचे, त्यांचा त्या खतीब यांचा त्यांचा कुठल्याच अंडरवर्ल्डशी संबंध नाही ह्याच्यावरती परत परत त्यांनी सांगितलं. त्यामुळे कोणाच्या तरी लग्नातला व्हिडिओ कुठेतरी दाखवायचा हा जो प्रकार सुरू झालाय तो उद्या आपलाही एक व्हिडिओ सांगेल की यांनी पार्टी केली, याला काय अर्थच नाही ना.
नाही, तरी 8 वर्षानंतर दाखवला, काय उद्देश असावा नारायणाचे?
कोणाचा?
हा, बडबड.
आता असं आहे की 8 वर्षापूर्वी एखादी गोष्ट घडली असेल आणि त्याच्यानंतर हळूहळू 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 त्या माणसाचा जर का अजून संबंध घनिष्ठ झाले असतील तर त्याच्यामध्ये होऊ शकतं.
8 वर्षे शांत का बसला?
त्यामुळे आपण आता कसं सांगू?
ते ऑलरेडी तुरुंगात आहे ना मॅडम, गमेश कुठे संबंध होते?
अहो माणसं जातात, ललित पाटील वगैरे तुरुंगात असून ड्रग चालवत होता, तर तो तुरुंगात असून हे असे तर तुम्ही आणि त्या पुस्तकात वाचलं ना दुसऱ्या एका व्यक्तीच्या की दाऊदच्या लोकांना अटॅक करायला लोक जी गँग गेली त्यांनाच सोडून दिलंय का अतिशय सुविद्य सुशिक्षित पोलीस अधिकारी बाईंनी, आणि डोवालवरतीच आरोप करतायत. त्याच्यामुळे आता असे प्रकार घडतायत. त्यामुळे प्रत्येक जण जे काय घडतं त्याचे खूप बाजू काही वर्षांनी समोर येतात, आत्ताच्या आत्ता लक्षात पण येत नाही.
म्हणजे बडगुजर यांचे तसे संबंध असू शकतात थोडक्यात, असं तुमचं म्हणण्याचा अर्थ होतो.
मी नाही बोलू शकत त्याच्यावरती, कारण मी थोडी आहे रॉ किंवा इंटेलिजन्स एजन्सी किंवा CBI असं मी नाही आहे. त्यामुळे कोणाचे असू शकतात की नाही, कोणाचे संबंध नसू शकतात किंवा याच्यावरती आपल्याला जोपर्यंत चित्र स्पष्ट नाही आहे तोपर्यंत ते इन्व्हेस्टिगेशनच्या अधीन आहे सगळं जे आहे ते, it is under investigation. तर त्याच्यावरती भाष्य न करणं चांगलं, कारण नंतर पुरावे काय काय पुढे येतील हे आपण आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळे
पण ललित पाटीलवरती कारवाई झाली नाही, डॉक्टर ठाकूरवरती कारवाई झाली नाही. विधान परिषदेमध्ये प्रश्न धंगेकरांनी मांडले होते, परंतु काही आपण इतर आमदार म्हणून किंवा आपणही पुण्यात राहता, ड्रग्सचं भरपूर प्रकरण सध्या सुरू आहे.
मला आता तुम्ही एक सांगा की विधान परिषदेत धंगेकर निवडून आलेत का विधानसभेत निवडून आले?
नाही, विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही ठिकाणी.
विधानसभा.
हां,
मग मी विधान परिषदेची सभापती आहे का विधानसभेतली आहे?
नाही, आपल्या विधान परिषदेमध्ये पण त्या विषय काय
विधान परिषदेत धंगेकर नाही आहे, विधान परिषदेत जो माणूस नाही आहे, तर मी आता तुम्ही इथे आहात तर मी तुम्हाला म्हटलं की माझी बातमी न्यूयॉर्क टाइम्समध्ये कशी आली नाही, तर हा जेवढा माझा मूर्खपणा होईल तेवढाच हा मूर्खपणाचा प्रश्न आहे. म्हणजे मला नाईलाजाने हा शब्द वापरायला लागतोय की जो मनुष्य ज्या माझ्या सभागृहातच नाहीये त्याला मी बोलायला देणार कशी?
नाही ना, तो विषय नव्हे मला.
नाही नाही, मग तुम्ही काय बोलताय? मला तुमचं सगळ्यांचं फार आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, विधानसभेत तो प्रश्न कसा चालला, त्याच्यामध्ये ते काही का बोलले नसतील, तर बोलण्यासाठी इतर आमदार अहमही का करतात, त्यांनी कसं बोललं का बोलले नाहीत, मला काहीच कल्पना नाही त्याची. परिषदेमध्ये आमच्याकडे जवळजवळ 45 मिनिटं तो प्रश्न चालला, प्रत्येकाला मी बोलायला दिलं, ते लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये सत्ताधारी बोलले, विरोधक बोलले, विरोधी पक्षनेते बोलले, गटनेते बोलले, गृहमंत्री बोलले, भरपूर चर्चा झाली त्याच्यात. आणि ठाकूरांवरती काय कारवाई झाली, ठाकूरांच्या वरती निलंबन त्यांचं झालेलं आहे, सगळे आरोपी कसे पकडलेले आहेत, त्याच्याबद्दलचे काय धागेदोरे येत आहेत. आणि उलट पक्षी देवेंद्र फडणवीसांनी आमच्या सभागृहात असं सांगितलेलं मला चांगलं स्मरतंय की 2020ला जेव्हा पकडलं गेलं या ललित पाटीलला, त्यावेळेला त्याच्यावरती चार्जशीटच झालेलं नाही. मग 2020ला जे गृहमंत्री होते, 2020ला जे संबंधित अधिकारी होते, त्या सगळ्यांनी चार्जशीट का करू नये या केसमध्ये? याचं इन्व्हेस्टिगेशन आताचे विद्यमान गृहमंत्री करणारच ना. मग त्याच्याबद्दल सुद्धा का कोणी चर्चा करत नाहीये? 2020 मध्ये चार्जशीटच ज्या गुन्हेगाराचं केलं नाही त्याच्यामुळे तो मोकाट सुटलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याचे सगळे धागेदोरे जे आहेत ते मजबूत झालेले आहेत. म्हणजे उलट असं पण सभागृहात बोललं म्हणजे बऱ्याच आमदारांनी की अशा पद्धतीने 2020ला जर का चार्जशीट झालं असतं त्याच्यावरती तर तो लवकर गुन्हा दाखल झाला असता. त्यामुळे ही एक मला काय वाटतं की कुठेतरी गैरसमज पसरलेला आहे तुमचा. तुम्हाला खूप तुम्ही कामात असता मला कल्पना आहे, पण तुम्ही सभा आणि परिषद दोन्हीचं कामकाज जरा एक एक तास वेळ काढून बघा.